नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, अतिशय झटपटीत, खूपच पौष्टिक असणारे churma laadoo किंवा तुम्ही याला मल्टीग्रेन लाडू असंही म्हणू शकता. खूपच सोपी रेसिपी आहे आणि खूप सॉफ्ट. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा, खूपच सॉफ्ट असा लाडू तयार झाला आहे. दिसायला जितका आकर्षित, चवीलाही तितकाच भन्नाट लागणारा हा लाडू आहे. तयार केलेले हे लाडू तुम्ही पंधरा ते वीस दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. पौष्टिक churma laadoo बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे व सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना नेहमी सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं, त्यानंतरच गरज असेल तर पाणी घाला. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे. दहा मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे व अगदी अशाप्रमाणे थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जाड पुऱ्या तयार होतील. तर अशाच पद्धतीने इथे मी हाताने सर्व पुऱ्या तयार करून घेते. तयार केलेल्या पुऱ्या आपल्याला फ्राय करायच्या आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतरच पाच ते सहा मिनिटांसाठी ह्या पुऱ्या गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. पुऱ्या फ्राय करत असताना अधूनमधून त्या अलटून पलटून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या पुऱ्या फ्राय झाल्या आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा फ्राय करून घेते. तयार केलेल्या पुऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. त्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे, अगदी अशाप्रमाणे. त्यानंतर एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे.
तूप गरम झालं की त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट कट करून घ्यायचे. ड्रायफ्रूट टाकणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूटसुद्धा एक ते दोन मिनिटासाठी तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर फ्राय केलेले ड्रायफ्रूट व त्यातील तूप हे वाटलेल्या पुऱ्यांमध्ये टाकायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी दोन हिरवी वेलची बारीक कुटून घेतली होती. जर का तुमच्याकडे वेलची पूड असेल तुम्ही ती टाकू शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये तीन वाटी गूळ पावडर घेतली आहे. ज्या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने गूळ पावडर मोजून घेतली होती. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे व गूळ हा मेल्ट करून घ्यायचा. त्याचबरोबर एक चमचा खसखस घ्यायची आहे व सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. इथे आपलं लाडूसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की त्यानंतरच त्याचे लाडू वळायला घ्यायचे आहे. त्याचबरोबर थोडंसं जायफळ इथे मी किसून घेतलं आहे, हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं मिश्रण थंड झालं आहे. त्यानंतर आपण याचे लाडू तयार करूया. तर त्यासाठी थोडं थोडं मिश्रण हातामध्ये घेऊन त्याला लाडूचा आकार द्यायचा आहे, अगदी अशा पद्धतीने. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे मी मध्यम आकाराचे साधारणतः पंचवीस लाडू तयार केले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू वळू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. अतिशय चविष्ट, अतिशय सोपी, घरगुती साहित्य वापरून बनवा मल्टीग्रेन किंवा churma laadoo. खूप सोपी रेसिपी आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.